आपला पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Damodar, B Ramji, C Bhimrao, D Ramdas. आपले उत्तर आहे बी रामजी. प्रश्न क्रमांक 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विषयात PhD केली? ए राज्यशास्त्र, बी कायदा, सी अर्थशास्त्र, डी संख्याशास्त्र. आपले उत्तर आहे सी अर्थशास्त्र. प्रश्न क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान केव्हा प्रदान करण्यात आला? ए 1956, बी 1990, सी 1987, डी 1993. आपले उत्तर आहे बी 1990. प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? A Satara, B Mahad, C Mhow, D Dapoli. आपले उत्तर आहे सी महू. प्रश्न क्रमांक 5, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे कोणते मंत्री होते? ए परराष्ट्र मंत्री, बी संरक्षण मंत्री, सी कायदा व न्याय मंत्री, डी गृहमंत्री. आपले उत्तर आहे सी कायदा व न्याय मंत्री. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय होते? A Tarabai, B Ramabai, C Kamala, D Kasturba. आपले उत्तर आहे बी रमाबाई. प्रश्न क्रमांक 7, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनुयायासह बौद्ध धर्म केव्हा स्वीकारला? ए 1947, बी 1956, सी 1948, डी 1945.
आपले उत्तर आहे बी 1956. प्रश्न क्रमांक 8. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे परदेशामध्ये अर्थशास्त्रात PhD करणारे कितवे भारतीय आहेत? ए दुसरे, बी पहिले, सी तिसरे, डी सातवे. आपले उत्तर आहे बी पहिले. प्रश्न क्रमांक 9. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे केला? A Nagpur, B Mhow, C Mahad, D Satara. आपले उत्तर आहे सी महाड. प्रश्न क्रमांक 10. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताचे काय म्हणून ओळखले जाते? ए भारताचे तारणहार, बी राष्ट्रपिता, सी आधुनिक भारताचे शिल्पकार, डी भाग्यविधाते. आपले उत्तर आहे सी आधुनिक भारताचे शिल्पकार.